पणाला लावून हे सरकारी कामं केलेली आहेत, पण काय काय कॉन्ट्रॅक्टरची काही वर्षापासूनची सुद्धा देणी थकलेली आहेत, काहींची वर्षापासून, काही दोन वर्ष तीन वर्ष अशी सुद्धा लोकांचे पैसे अडकलेले आहेत आणि प्रत्येक कॉन्ट्रॅक्टर हा अत्यंत अडचणीमध्ये आहे. सगळ्यांनी आपले घरदारं गहाण ठेवून, घरातले दागिने वगैरे गहाण ठेवून कसं तरी काम चालवलेलं आहे, आज पैसे मिळतील उद्या पैसे मिळतील म्हणून. पण शेवटी आता कॉन्ट्रॅक्टर पुढे काही पर्याय राहिलेला नाही आणि त्यामुळेच हर्षल पाटील सारख्या घटना या ठिकाणी घडायला सुरुवात झालेली आहे आणि ही परिस्थिती अशीच चालू राहिली सरकारकडून तर याच्यापेक्षा सुद्धा या घटना भयंकर यांच्या प्रमाणात वाढ होईल असं मला वाटतं.
हर्षदच्या आत्म आत्महत्येनंतर आता सरकारकडनं स्पष्टीकरण आलेलं आहे. अजितदादा काय बोलले ते तुमच्यापर्यंत पोहोचले. आता तुमचं काय म्हणणं आहे?
सर, अजितदादा ह्या संवेदनशील प्रश्नावरती आणि हा एक तरुण होतकरू उद्योजक यांनी काम करून, विकासाचं काम करून सुद्धा स्वतःचा जीव दिलेला आहे आणि आपण एकतर क्षुल्लक या सबकॉन्ट्रॅक्टर होता आणि त्याचा आमच्याकडे काही त्याची नोंद नाही वगैरे अशा पद्धतीने स्टेटमेंट करून हे कार्य ठेकेदारांच्या जखमावर मीठ चोळण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि त्यांच्याकडून असंही एक स्टेटमेंट मी आता वाचले की कॉन्ट्रॅक्टरची कुठल्याही प्रकारची बिलं थकीत नाहीत म्हणून. आज साहेब इथं स्वतः देवेंद्र फडणवीस टी व्हीवरती कबूल करतात पन्नास हजार कोटी. आम्ही आम्ही लोकांकडून आता चीफ इंजिनियरकडून आम्ही मागवलेले सगळं की तुमच्याकडे किती देणी आहेत कॉन्ट्रॅक्टरची, त्यांचे लेटर आमच्याकडे तीन तीन चार चार हजार कोटी एकेका चीफ.